सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड येथील नगर परिषद प्रांगण येथे. सासवड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज 17 नोव्हेंबर 2025 आज 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन उमेदवारांचं भरण्याची जी दिनांक आहे आज दुपारी 3 वाजता तो संपणार आहे आणि कुठेतरी या निवडणुकीमध्ये वेगळीच रंगत तयार व्हायच्या दिशेने ही निवडणूक चाललेली आहे. कारण नामनिर्देशन पत्र भरण्याच्या आता एक 5 मिनटं बाकी असताना सुद्धा आतमध्ये लोक येत आहेत आणि त्या पद्धतीची विचारपूस आणि अर्ज घेत आहेत. तर आज ज्या पद्धतीने अध्यक्ष नगराध्यक्षपदासाठी 5 अर्ज दाखल झालेले आहेत, त्यामध्ये ज्ञानेश्वर जगताप, आनंदी काकी जगताप यांचे 2 अर्ज दाखल झालेले आहेत. अभिजित दादा जगताप, अजित काका जगताप आणि श्रीकांत टिळेकर यांचे नगराध्यक्षपदाचे असे 5 अर्ज दाखल झालेले आहेत. आणि प्रभाग वाईज विचार केला तर प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये 3 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये 5 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये 2 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक ब मध्ये प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये 2 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 अ मध्ये 3, प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये 5 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये 4 अर्ज, ब मध्ये 1 अर्ज. प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये 2 अर्ज, ब मध्ये 0 अर्ज. प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये 1, ब मध्ये 0. प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये 1, ब मध्ये 2. प्रभाग क्रमांक 8 अ मध्ये 0, ब मध्ये 3. प्रभाग क्रमांक 9 मध्ये अ 0, ब मध्ये 4 अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अ मध्ये 1 आणि ब मध्ये 0. प्रभाग क्रमांक 11 मध्ये अ मध्ये 1 आणि ब मध्ये 4. अशा प्रकारे जवळपास 42 अर्ज आत्तापर्यंत 3 वाजेपर्यंत दाखल झालेले आहेत. अजून येण्याची दाट शक्यता आहे. ज्या अर्थी कालचा जो अर्ज भरण्याचा आकडा जो होता नगराध्यक्षपद आणि नगरसेविकापद, नगरसेवकपद यामध्ये काल जवळजवळ 43 अर्ज दाखल झालेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी 3 अर्ज दाखल झालेले आहेत कालचा विषय, आणि आजचा 5 अर्ज दाखल झालेले आहेत आणि जवळजवळ 42 लोकांनी नामनिर्देशन नगरसेवक पदासाठी भरलेलं आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य की सासवडची निवडणूक ही मोठ्या चुरशीने लढण्यासाठी सर्वच उमेदवारांनी कंबर कसली असून भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे गट शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस NCP Ajitdada गट असेल, पवार पवार शरद पवार गट असेल, यामध्ये ही मुख्यत्वे लढत होणार असून महाविकास आघाडीतर्फे अभिजित जगताप यांचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल झालेला आहे. महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक महायुती नसणार आहे, कारण प्रत्येक पक्षाने आपापल्या स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून फक्त महाविकास आघाडीतर्फे अभिजित जगताप यांचा अर्ज दाखल झालेला आहे. थोडक्यात या ठिकाणची जी निवडणूक आहे ती निवडणूक फार चुरशीच्या मार्गावर जाण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत आलेले अर्ज 3 पर्यंतची जी मुदत आहे ती आजचा जो 17 तारखेचा शेवटचा दिवस, त्यानंतर नामनिर्देशन निर्देशन पडताळणी वगैरे होणार, त्यानंतर माघारी वगैरे होणार, त्यानंतर ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या फार ताकदीच्या किंवा वेगळ्या निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातनं तसेच जे नगरसेवकाला इच्छुक आहेत त्या लोकांच्या दृष्टिकोनातनं हे इलेक्शन फार वेगळ्या पद्धतीने आणि चुरशीची होणार आहे. पण बघूया, महाविकास आघाडी वर्सेस महाविकास आघाडी व्हर्सेस महायुतीची युती झालेली नसल्यामुळे भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक स्वतंत्र लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निवडणुकीचे त्यांचे प्रभारी योगेश आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी मगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ही निवडणूक आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेगळी लढवली जाणार आहे जेजुरी आणि सासवडमध्ये. ही निवडणूक नक्कीच ज्या अर्थी भारतीय जनता पार्टीचं स्टेटमेंट असेल, महाविकास आघाडीचं स्टेटमेंट असेल, ही निवडणूक चुरशीच्या होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे आज 5 नगराध्यक्षपदासाठी आणि 42 अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.